नमस्कार मंडळी, welcome to my channel Girija's Annapurna Foods. रोज रोज रात्री काय जेवायला करायचं हा सगळ्यांसमोर एक गहन प्रश्न पडलेला असतो. तसाच माझ्यासमोरही पडला होता. मग करणार काय, घेतली सरळ मस्तपैकी चमचमीत अशी मसुराच्या डाळीची खिचडी करायला. तर चला ही झटपट होणारी खिचडी तुम्हाला सांगते. रेसिपी एकदम सोपी आहे. रो घरात जे आपण रोज वापरतो सामान त्यापासूनच बनणारी ही रेसिपी आहे. मी पहिले कुकरमध्ये तेल घेतलं आहे, तेलात हिंग, जिरे, मोहरी टाकलेली आहे, त्याच्यावर कढीपत्ता आणि त्याच्यावर मी टाकलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा आणि त्याच्यात आता मी घालणार आहे आलं लसणाची ठेचलेली पेस्ट. तुमच्या आवडीनुसार हे सगळं तुम्ही घ्यायचं आहे, याला कुठलंही प्रमाण नाही. आता हे जरा माझं थोडंसं परतून झाल्यावर मी त्याच्यात टाकला एक बारीक चिरलेला टोमॅटो, तोही मी छान असा परतून घेणार आहे. आणि ह्या खिचडीबरोबर खायला मी केली होती दही बुंदी, त्याचीही रेसिपी पुढे कंटिन्यू येणारच आहे. आता ह्याच्यात मी एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून, कारण की माझ्या घरात खिचडीत बटाटा जास्ती कोणाला आवडत नाही, ते बटाटे सगळे माझ्याच वाट्याला येतात माझ्याच ताटामध्ये, त्यामुळे मी बटाटा घेतला आहे. त्याच्यात मी टाकली हळद आणि मी आता घालते हा काळा मसाला जो मी घरी बनवलेला आहे. तुम्हालासुद्धा जर का माझे मसाले हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. हे सगळे मसाले आपण घरी बनवत असतो. मी कुठनंही बाहेरून मसाले आणून माझ्या स्वयंपाकात वापर करत नाही किंवा माझ्या ऑर्डर्सलासुद्धा मी घर बाहेरचे मसाले वापरत नाही. गरम मसाला, काळा मसाला, आपलं सिकेपी तिखट म्हणजेच आम्ही जे म्हणतो सिकेपी मसाला, ते मी घरीच बनवत असते. हे आता मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये डाळ तांदूळ घातलेत मी, मसुराची डाळ आणि तांदूळ घेतलेत. आता आमची तीन माणसांची खिचडी आहे ही. ह्या तीन माणसांच्या खिचडीसाठी मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतली आहे. जी नॉर्मल आपण मेजरिंग करतो भात करताना, आपल्या सगळ्यांच्याच डब्यात एखादी वाटी असतेच, ती वाटी मी घेतलेली आहे. ह्या ह्याच्यातच मी कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे. ह्याच्यात वास मस्त येतो, अशी जर का तुम्ही कोथिंबीर घातलीत ना तर त्याचा वास छान येतो. लगेच मी हे सगळं परतून घेतले. मीठ मी आधीच घातलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल, चवीनुसार मीठ घातले. हे पाणी घातल्यानंतर पण एकदा मिठाची चव बघून घ्या. ह्याच्यात मी आता अर्ध लिंबू पिळणार आहे. ह्याच्यात लिंबू छान लागतं बरं, नक्की पिळा या खिचडीमध्ये. अर्ध लिंबू पिळलं मी. आता तुम्हाला ह्याच्यात गरम मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि या खिचडीमध्ये मी थोडंसं तूप पण घातलं आहे, सुंदर चव येते खिचडीत जर का तुम्ही अशा ह्याच्यात तूप घातलं ना, कुठली खिचडी असो, साधी मुगाच्या डाळीची खिचडी जरी तुम्ही केलीत ना तरी. आता ह्याच्या मी तीन शिट्या केलेल्या आहेत आणि इथे झालेली आहे माझी गरम गरम खिचडी तयार. आता मी इथे दही बुंदीची लगेच तयारी करायला घेतलेली आहे. मी फोडणीचं भांडं ठेवलं आहे, त्याच्यात मी तेलात जिरे घातलेत, हिंग घातलाय आणि कढीपत्ता घातलाय.
आता मी दही थोडंसं असं पातळ करून घेतलं होतं कारण आणि कोथिंबीर पण घालून घेतले. पातळ काय करण्याचं कारण असं असतं ना की बुंदी ना नंतर ते दही सगळं शोषून घेते, त्यामुळे ती खूप अशी दह्यात घातली ना तर ती घट्ट घट्ट होते. म्हणून मी थोडंसं पाणी घालून हे केलेलं आहे याच्यामध्ये. आता हे छान मी मिक्स करून घेते मस्तपैकी. माझ्याकडे दही बुंदी प्रत्येकाला आवडते. आमचा एकदम फेवरेट आयटम आहे. कोशिंबीर नसेल तर दही बुंदी झालेली आहे. मी चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ घालताना थोडं कमी घाला आणि थोडंसं काळं मीठ पण घाला, एक नंबर टेस्ट येते. तर चला मंडळी, पटकन जेवायला बसूया. जर का ही खिचडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढेच असंच मस्त व्हिडिओ.